पर्यंत जेव्हा तुम्ही जाता कुठेही, म्हणजे भले तुम्ही काय टीबीच्या ह्याच्यासाठी जात असाल, तुम्ही काय वॅक्सिनसाठी, पण तुम्ही त्यांना गर्भाशयाच्या मुखाच्या कॅन्सरबद्दल आणि स्तनाच्या कॅन्सरची माहिती द्यायची आहे. प्रत्येक महिलेने 30 वर्षानंतर स्वतःची स्वतः स्तन तपासणी दर महिन्याला एकदा करायची. पिरियड येऊन गेल्या एकदाच करायचे, सारखं सारखं नाही करायचे. आणि 40 वर्षानंतर वर्षभरातनं एकदा, वर्षातून एकदा फक्त डॉक्टरांकडून तपासणी करायची. आता डॉक्टरांची फी किती असणार? 400-500 रुपये. तर तेवढं तर आपण देऊ शकतो की नाही? वर्षाने 2 वर्षाने तपासणी करून घ्यायची आहे. 40-45 वर्षानंतर सोनोमॅमोग्राफी आहे ना, USG असतं. तर हे करणं गरजेचं आहे. लोकांना कसं वाटतं माहिती आहे का, कॅन्सर ना मला नाही होणार, तो दुसऱ्याला होणार आहे. तर तो कोणालाही होऊ शकतो. आणि म्हणून आपण या सगळ्या तपासण्या करत असतात. आता थोडक्यात आपण हे समजून घेऊयात की सगळे जे आजार आहेत ना, कॅन्सर आहे किंवा डायबिटीस आहे, ब्लड प्रेशर आहे, हार्ट अटॅक आहे, हे सगळे आजार कसले आहेत, कशामध्ये येतात सांगा. हे सगळं तुम्हाला शिकवलेलं आहे ना. हे सगळे कशात आजार आहेत? त्या सगळ्या आजारांना काय म्हणतात? NCD म्हणतात ना. मग हे सगळे आजार, NCD म्हणजे काय? नॉन कम्युनिकेबल डिसिजेस. म्हणजे त्याच्यासाठी कुठला ऑर्गॅनिझम, जंतू रिस्पॉन्सिबल आहे का सांगा? कुठला जीवाणू विषाणू आहे का? मग हे आजार कशामुळे होतात? कशामुळे होतात हे आजार? काय म्हणतो आपण हे सगळे आजार? मानसिक आजार म्हणतो, सायकोसोमॅटिक. 80 to 85% हे आजार जे आहेत.